विक्रमगड तालुक्यातील वेढे येथील आदिवासी महिलेला न्यायासाठी ठिय्या आंदोलनाची हाक. विक्रमगड तालुक्यातील वेढे ग्रामपंचायत हद्दीत शासनाच्या घरकुल योजनेची लाभार्थी असलेल्या एका आदिवासी महिलेवर गंभीर अन्याय झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आपल्या जागेवर घर बांधत असताना काही आरोपींनी तिच्या पतीसमोरच महिलेवर हल्ला करून मारहाण केली होती. विशेष म्हणजे आरोपी सर्व पुरुष असून देखील मनोर पोलीस ठाण्याने अद्याप कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही, असा आरोप संघटनेने केला आहे. गेल्या 5 महिन्यांपासून पीडित महिला न्यायासाठी संघर्ष करत असून वारंवार तक्रारी अर्ज करूनही पोलिसांकडून दाद मिळालेली नाही. आरोपी अजूनही मोकाट फिरत असल्याने स्थानिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. या अन्यायाविरुद्ध आणि आदिवासी महिलेच्या न्यायासाठी एकता संघर्ष संघटनेच्या वतीने येत्या 6 ऑक्टोबर रोजी palghar पोलीस अधीक्षक कार्यालयावर हजारो आदिवासी समाज बांधव ठिय्या आंदोलन करणार आहेत. यासाठी संघटनेच्या प्रतिनिधींनी पोलीस अधीक्षकांना प्रत्यक्ष भेटून निवेदन सादर केले असून 3 ऑक्टोबर रोजी नागझरी येथील एका हॉटेलमध्ये पत्रकार परिषद घेऊन आंदोलनाची अधिकृत घोषणा करण्यात आली. या पत्रकार परिषदेत 1 शंकर गोविंद हिलम, राष्ट्रीय उपाध्यक्ष, एकता संघर्ष संघटन, 2 अनिल हाडल, तालासरी तालुकाध्यक्ष, एकता संघर्ष संघटन, 3 साईनाथ आंबो रावते, जिल्हा अध्यक्ष, एकता संघर्ष संघटन palghar, 4 पंढरीनाथ भाग्या गोवारी, राष्ट्रीय सल्लागार, एकता संघर्ष संघटन, 5 धर्मा रतन फेसरडा, पीडित, 6 नयना धर्मा फेसरडा, पीडित, तसेच इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोर्चा 6 ऑक्टोबर रोजी डोंगीपाडा येथून सुरू होऊन palghar पोलीस अधीक्षक कार्यालयावर पोहोचणार आहे. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी खलील अहमद पटेल, palghar तालुका क्राईम रिपोर्टरची रिपोर्ट.
तर आम्हाला या ठिकाणी एकता संघर्ष संघटनेच्या माध्यमातून मी आपणा शासनाला सांगू इच्छितो की ज्या आमच्या मागण्या आम्ही आज सविस्तर या ठिकाणी मांडलेल्या आहेत, ह्या मागण्याची दप्तरी नोंद करून आम्ही जी निलंबनाची मागणी केलेली आहे ही आमची मागणी आहे, पण तुम्ही कुठल्या प्रकारची त्यांच्यावर कारवाई करणार आहात या मी आजच्या या बाईटच्याद्वारे, या प्रेस कॉन्फरन्सच्याद्वारे शासनाला या ठिकाणी मी विचारू इच्छितो आणि या ठिकाणी तुर्तास या ठिकाणी मी थांबतो. या ठिकाणी नैना धर्मा फेसरडा यांचा जो एक प्रमुख मागणी आहे, जी की आम्ही बघतो की त्यांच्यावर जो अत्याचार झाला आहे त्यांना न्याय तुम्ही देणार आहात का आणि त्यांना न्याय मिळावा ही तुर्तास आमची मागणी आहे. आणि जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा जो काय त्यांना पाठिंबा आहे आणि आम्ही जे काय करणार आहोत ते तुमच्या समोर मी या ठिकाणी बोललेलं आहे. इतके बोलून या ठिकाणी मी आज तुर्तास या ठिकाणी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अशी आहे की एकता संघर्ष संघटनेच्या द्वारे आमची मागणी अशी आहे की तुर्तास त्यांना कंट्रोलरला जमा न करता, भरपूर वेळा जेव्हा अशा मागण्या आणि सवाल उठवले जातात तेव्हा आम्ही पाहतो की त्याला कंट्रोलरला जमा करतात, परंतु कंट्रोलरला जमा केल्यानंतर ते जिल्ह्यामध्ये त्यांना कुठेतरी बदली करून पाठवतील. परंतु आमची तुर्तास लगेच मागणी आहे की ज्या दिवशी आम्ही आंदोलन घेतो त्या दिवशी लगेच त्यांना जिल्हाबाहेर त्यांची बदली करण्यात यावी. जिल्हाभरामध्ये आमची सर्वत्र लोक आहेत, हा आदिवासी बहुल विभागामध्ये हा जिल्हा आहे आणि असे अनेक असे धर्मा फेसरडा आणि नैना ताईंसारखी अनेक अशी गरीब आदिवासी लोक राहतात ज्यांना कायद्याचा अभ्यास नसल्यामुळे या कायद्याचा दुरुपयोग करून हे असले लोकसेवक यांच्यावर अत्याचार करतात. तर असल्या लोकसेवक आम्हाला आमच्या जिल्ह्यामध्ये नको आहे, ही आमच्या एकता संघर्ष संघटनेची मागणी आहे. त्यांना व 112च्या जे पण पोलीस अधिकारी आहेत त्यांच्यावर देखील निलंबनाची कारवाई करण्यात यावी, ही आमची ठोस मागणी आहे.
तुम्हालाच मारहाण केली आणि तुम्हालाच आरोपी बनवण्यात आलं का?
हा, आमच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. नंतर आम्ही घाबरून गेलो, मग आम्हाला आता मदत कोण करणार? तेव्हा सांगितलं की एकता संघर्ष संघटना अशी एक आहे, तर त्यांच्याकडे आपण जाऊया, ते आपल्याला मदत करतील. आणि त्यांच्याकडे गेलो की आमची पूर्ण कहाणी त्यांना सांगितली. तेव्हा ते सांगितले की आम्ही तुमच्या बरोबर आहेत, आम्ही तुम्हाला मदत करू. आज पण ते आमच्या बरोबर आहेत आणि ते मदत करायला तयार आहेत. आणि आम्हाला आता उत्साह आला आहे की खरोखर यांच्या माध्यमातून आमचे काहीतरी कार्य होईल असं आश्वासन आहे मला.
भाई, तुमच्यावर जे अत्याचार प्रकरण घडलेलं आहे त्याच्यात तुमचं काय बोलणं आहे? याच्यात तुमचं काय म्हणणं आहे?
मला असं म्हणजे बोलायचं आहे, जेव्हा आम्हाला घरकुल आले ना, जेव्हा घरकुल आले ते आम्हाला ते आमच्या गावातले विरोध आहेत, ते वारंवार माझ्याकडं वर्गणी मागत होते.
कसली कसली वर्गणी?
कसली वर्गणी?
वर्गणी मागत होते ते कसले मागत म्हणजे गावदेवीची वर्गणी मागत होते. तर मी बोलायची काही मला योग्य नाही, मी हे मी करत नाही, मी द्यायची नाही सर, मी बोलत होती. तरी पण ते मी त्यांना प्रश्न केला का म्हणजे कसले म्हणजे पैसे पाहिजे तर सांगायचे, तर कसले पैसे, तर वर्गणी पाहिजे, तर वर्गणी मी देत नाही, मी त्यांना बोलले तरी पण नाही. मग ते तोच मुद्दा घेऊन ते आम्ही घर मोडलं तेव्हा तोच विषय त्या घेऊन मुद्दा घेऊन ते आम्हाला घर बांधून देत नाही.
तुम्ही शासनाचे लाभार्थी आहे, तुम्हाला घरकुल मिळालेलं आहे का?
हो, एक हप्ता पण आम्ही काढलेला आहे आणि दुसरा पाया बांधून झाल्यावर हप्ता भेटतो आम्हाला, तो पण हप्ता आमचा थांबवलेला आहे. कारण आम्ही इंजिनियर आहे, त्याला पण आम्ही फोन करून सांगितलं का आमचा पाया बांधून झालेला आहे तर हप्ता द्या, तर ते बोलायचे काय तुमच्या गावामध्ये ते विरोध आहेत, ते म्हणजे काम थांबवलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही देऊ शकत नाही असं बोलत होते.
असा त्यांनी लेखितमध्ये दिलेलं आहे का त्यांनी उत्तर? तुम्ही लेखितमध्ये घेतला का असं उत्तर त्याचं इंजिनियरकडून?
नाही. नाही.
का नाही घेतला? ते घ्यायचं होतं ना, तुम्ही लेखीमध्ये घ्यायचं होतं ना.
मला समजत नव्हता थोडा, मला माहित नाही, तर मी काय त्याच्यावर हे केलं नाही.
ते ठीक आहे, तुम्हाला समजत नाही. आता तुमच्याबरोबर ते एकता संघर्ष संघटनेचे अध्यक्ष आहेत साईनाथ साहेब, त्यांना घेऊन जायचं होतं. त्यांचे ते बोलले असते त्यांच्याबरोबर, त्यांचे ते.